गुरुवार दिनांक 11 डिसेंबर 2025. मित्रांनो, आज कांदा बाजार भावामध्ये वाढ अपेक्षित आहे, कारण आवकसुद्धा आज वाढलेली दिसते आहे. आणि जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होतो का. पण मित्रांनो, आज आवक थोडी वाढलेली दिसते आहे, ते म्हणजे 200 गाडी आवक आहे. आवक ही या मागटल्या आठवड्यापेक्षा थोडी वाढलेली दिसते आहे. 200 गाडी म्हणजे जास्त नाही, कारण मागटल्या 4-5 वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर 500-550 गाडी ही आवक असायची, पण 200 गाडी ही आवक ही जास्त नाही. पण मित्रांनो, चाळीतला कांदा हा संपत आलेला आहे, कारण खूप खराब झाल्यामुळे शेतकरी सध्या विकण्यात तयारीत आहेत. मित्रांनो, 10 ते 11 महिने झालेला कांदा आहे, यालासुद्धा करा आलेला आहे, बघू शकता उगवत आहेत. आणि मित्रांनो, 10 वाजत आले आहेत. चला लिलावाला सुरुवात होईल, बघूयात आपण आज लाईव्ह लिलाव जे कांदा बाजार भाव म्हणजेच लाल नवीन कांदा, जुना कांदा काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज बांगलादेशमध्ये निर्यात झालेली आहे आणि होत आहे आणि त्याला भावसुद्धा 105% एवढा भाव मिळाला आहे. कालच्या तुलनेमध्ये 5% हा कमी झाला असला तरी कुठलाही निर्यात कमी नाही, निर्यात आणखीन वाढण्याची शक्यता आहे. गणेश गुड मॉर्निंग, सर्वांना नमस्कार, good morning. Deepak good morning तुम्हाला पण. शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांनी न सांगता लाईक करत चला, कारण आपल्याला थोडा का होईना फायदा होतो. कारण लाईव्ह लिलाव पाहणं म्हणजे खूप आपल्याला मदत होते. त्यासाठी आपण सुद्धा कायम लाईक नका म्हटलं तरी नाही म्हटलं वाजलेले आहेत. लिलावाला सुरुवात झाली आहे, घंटा हे वाजलेले आहे, बघू शकता घंटा वाजलेली आहे. भारत शेळके शुभ सकाळ तुम्हाला पण. चला जाणून घेऊयात आज कांदा भावाची काय परिस्थिती आहे. पण मित्रांनो, लाल नवीन कांदा हा आवक ही हळूहळू वाढत आहे. आज सुद्धा 50 ते 60 गाडी ही लाल नवीन कांद्याची असू शकते आणि चाळीतला कांदा हा बाकीचा असू शकतो. 130-35 गाडी ही चाळीतला कांदा असू शकतो. परशुराम गलांडे गुड मॉर्निंग तुम्हाला पण. गणेश राम राम. चला लिलावाला सुरुवात झाली आहे, बघूयात आज आणखीन सुधारणा होते का. मित्रांनो, काल 3000 पर्यंत काही लॉट गेले होते, जास्त लॉट हे 25-26 रुपयेपर्यंत गेले होते, पण काही लॉट हे 3000च्या वरती गेले होते. त्याचा आपण काल व्हिडिओ बनवलाच आहे. चला जाणून घेऊयात आज कांदा भावाची काय परिस्थिती आहे. सुरुवातीला नवीन कांदा पाहायचा का जुना कांदा पाहायचा? हां नमस्कार, कमेंट करा, जुना कांदा पाहायचा का नवीन कांदा पाहायचा? दत्ता कदम राम राम. जुना कांदा पाहायचा का नवीन कांदा पाहायचा? सुरुवातीला कमेंट करा.
आणि गरवा कांदा सुद्धा बघूयात आपण 2-3 लॉट आणि लाल नवीन कांदा सुद्धा बघूयात. मित्रांनो, आज मार्केटमध्ये सुधारणा ही व्हायलाच पाहिजे, कारण आज निर्यात ही बांगलादेशमध्ये वाढलेली आहे आणि लवकरच श्रीलंकेमध्ये सुद्धा निर्यात ही होण्याची शक्यता आहे. कारण सकाळीच एक अपडेट होतं निर्यातदार यांचं की लवकरच श्रीलंकेमध्ये सुद्धा जे आयात शुल्क आहे ते रद्द होण्याची शक्यता आहे, कारण श्रीलंकेमध्ये सुद्धा भाव जे आहे ते वाढलेले आहेत. सुरुवातीला गरवा कांद्याचा लॉट चालू आहे 1450 रुपये. सागर बनसोडे राम राम. शेतकरी मित्रांनो, न सांगता सर्वांनी लाईक करून घ्या. आपण लाल नवीन कांद्याचे वकल बघूया, तिथं 2-3 आहेत आणि त्यानंतर सुरुवातीला गरवा आहे, त्यानंतर जुना सुद्धा पाहणार आहोत आपण. ओके, स्वागत कोल्हाळ सोमनाथ जुना सुद्धा बघूयात आपण.
1300 1, 2, 8, 2,
1300 रुपये. लहान 15-20 mm चा कांदा आहे, गरवा आहे, 1325 रुपये गेला. चिंगळी म्हटलं तरी चालेल. बघूयात हे गरवा कांद्याची गोलटी आहे, काय रेट जाते.
11, 12,
Brahmanand Jadhav good morning.
13, 13.5, 14, 14, 14.25, 14.5, 15, 15.15, 15.5, 1600 रुपये.
1600 रुपये चालू आहे
1750, 1800 रुपये.
आणि गोलटी कांदा आहे 1850 रुपये.
19, 19.5, 2000 रुपये, 2000 रुपये.
2000 रुपयाने गोलटी गेलेली आहे. बघू शकता गरवा कांद्याची गोलटी आहे. बघूयात हा लाल कांद्याची गोलटी आहे.
1000 रुपये, 1000, 11, 11, 11, 11, 11, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 16, 1600 रुपये, 16, 16.5,
गोविंद काळे राम राम. लाल येलोरा कांदा दिसतोय, 1700 रुपये गोलटी चालू आहे.
18,
775 रुपये चालू आहे.
1800 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये,
1900 रुपयेवरती गोलटी ही गेलेली आहे. चला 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 पलीकडे चला. बघूयात हा मोठा साईज कांदा दिसतो जरा, काय रेट जातो.
2200, 2250, 2300,
2300 रुपये चालू आहे. 2400. साईज जास्त मोठी नाही, मीडियम साईज आहे. बघू शकता. अतुल शिंदे राम राम. गणेश आंधळे राम राम.
2, 8, 2400 रुपये, 2400 रुपये, बोलेगा 2400, 2400, 2400 रुपये, 2400 रुपये,
2400 रुपये चालू आहे. समाधान चौगुले गुड मॉर्निंग.
2400 रुपये, 1, 2, 8,
मित्रांनो, साईज मिडियमच आहे, जास्त मोठा नाही कांदा. 2400 रुपये चालू आहे.
2400 रुपये, 2400 रुपये,
स्वागत कोल्हाळ NND यांचं नाव आहे. दुरुकर
2400 रुपये, 2500 रुपये,
2500 रुपयाने गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा साईज आपण बघूयात जवळून काय साईज आहे. पांडुरंग कोपे राम राम.
2, 8, 8.5, 8.75, 9.
साईज आहे, जास्त मोठा नाही. 25 रुपयाने गेला आहे. जाऊयात आपण पुढे, आणखीन लाल कांद्या सुद्धा बघूयात आणि जुन्या कांद्या सुद्धा. आवक जी आहे ते वाढलेली आहे, त्यासाठी लाल कांदा बघूयात आपण. विलास जाधव राम राम. सचिन गवळी good morning. आपल्याला इथं लाल नवीन कांद्याचा लिलाव पाहायचा, तोपर्यंत आपण कारंडे यांचा काहीतरी लिलाव आहे तो सुद्धा बघूयात 2 मिनिटं. कारंडे यांचा चालू आहे का खाली पाहिजे बघूयात. कारंडे आहेत, कारंडे. ओके ओके, बघूयात कांदा कोणता आहे. 925 रुपये चालू आहे. लहान साईज कांदा दिसतोय. राजेंद्र पवार राम राम. आमिर सय्यद धन्यवाद. राजभाई आपल्याला माहिती नाही रोखपट्टी आहे काय नाही, फक्त आपण बाजारभावाची परिस्थिती सांगत असतो. 925 रुपये चालू आहे. लाल नवीन कांदा आहे. शेतकरी नितीन राम राम. अशोक करे गुड मॉर्निंग तुम्हाला पण. गणेश आंधळे निर्यात ही जोपर्यंत बांगलादेशमध्ये भाव कमी होणार नाही तोपर्यंत निर्यात सुरू राहील. 3 लाख किलो एवढा काहीतरी त्यांचं लिमिट आहे IP परमिटमध्ये, तोपर्यंत निर्यात ही सुरू राहील. 1000 रुपये चालू आहे. आज भारत 200 गाडी आवक आहे, त्यामध्ये 50 ते 60 गाडी हे नवीन कांदा असू शकतो, बाकीचा जुना कांदा आहे. 1300 रुपये चालू आहे. गरवा पण दाखवला आहे, गरवा आणखीन बघूयात आहे पुढे. जाऊयात आपण पुढे. 1400 रुपये इथं गोल्टी कांदा चालू आहे. दुसऱ्या आडतीवाल्याकडे बघूयात आपण इकडं. पांडुरंग बघूयात आपण आणखीन. सर गोल्टी कांदा लिलाव चालू आहे 1375 रुपये. मधु सौदागर आवक 200 गाडी आहे. अंगद ढेरे होऊ शकतो तेवढा पण व्हायला पाहिजे. 1500 रुपये गोल्टी चालू आहे. आणि त्यानंतर इथं मोठा साईज कांदा दिसतोय, त्याचा सुद्धा लिलाव बघूयात आपण.
अशोक बाळेकर, आतापर्यंत आपण लहान मीडियम साईजचे कांद्याचे लिलाव बघत आहोत. मोठ्या कांद्याचे आणखी लिलाव झाले नाहीत. बघूयात, हा दिसतोय थोडा साईज काय रेट जातो बघू.
हा बोला, 1500 रुपये, 1600 रुपये, 16.25, 16.5, 1700 रुपये, 17.15, 17.5, 1800 रुपये, 18.25, 18.5, 1900 रुपये, 1925 रुपये, 1950 रुपये.
सतीश तावडे, सुरुवातीला गरवा दाखवला, आणखीन बघूयात आपण गरवा.
50 रुपये, 2050 रुपये, 2075 रुपये, 2075 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये.
21.25 रुपये चालू आहे.
2200 रुपये, 2200 रुपये, 22 रुपये,
22 रुपये चालू आहे.
22 रुपये, 22 रुपये,
लिलावाला आता सुरुवात झाल्यामुळे लगेच वाढला का सांगू शकत नाही.
10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2275.
2275 रुपये चालू आहे.
हा, 2275 रुपये. 2275.
जनार्दन आपण जुना सुद्धा बघूयात. 2275 रुपये. हो, लाल कांदाच आहे, लाल नवीन कांदाच आहे. जुना कांदा सुद्धा बघूयात आपण, 2 मिनिटात जाऊयात जुन्या कांद्याकडे सुद्धा.
2275 2300 रुपये.
2300 रुपयावरती गेलेला आहे. 2325.
25 रुपयांना, 2325 रुपये, 2325, 25, 2400 रुपये.
2400 रुपयावरती गेलेला आहे. कांदा येलोरचा आहे, साईज एवढी जास्त मोठी नाही, मीडियम साईज आहे. ओके, जाऊयात पुढे आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात आपण आता, कारण इथं बऱ्याच वेळ थांबलेलो होतो आपण. इथं जुन्या कांदा लिलाव चालू आहे. बघूयात, आणखीन नवीन कांदा आहे इथं पण आणि जुना कांदा पण आहे. जुन्या कांदे बघूया 2-3 लॉट बरं का, आणि आणखीन नवीन कांदा बघायचा आपल्याला. राजेंद्र पवार, आणखी कदमाना सुरू झालेलं नाही. 2-3 लॉट बघूया, जास्त नाही. बरोबर आहे संदीपान गायकवाड, ज्ञानेश्वर नवगिरे, गुड मॉर्निंग तुम्हाला पण.
2000 रुपये चालू आहे. पत्ती गेलेली आहे आणि काजळे आलेला कांदा आहे, 2000 रुपयाने गेला आहे. साईज मोठी असली तरी चाळीतला कांदा हा खराब झालेला आहे. कारण काही शेतकऱ्यांच्या विनंतीवरून आपण जुना कांदा सुद्धा दाखवण्यासाठी आलो आहोत. जुना कांदा दाखवला आहे, बघितला आहे. 2000 रुपयाच्या आसपास आहे. जो काजळे आलेला आहे, पत्ती गेलेला आहे असा कांदा. त्यासाठी आपण आता नवीन कांद्याकडे जाऊयात. नवीन कांदाच बघायचा आपल्याला. गणेश आंधळे, नवीन कांदाच बघूयात. अशोक, ओके, धन्यवाद. इथं पण जुन्या कांद्याचा लिलाव चालू आहे. आपल्याला लाल नवीन कांदा बघायचा. 2060 रुपये चाळीतला जुना कांदा गेलेला आहे. Shriprasad Bade, good morning. Jagdish, good morning तुम्हाला पण. 2060 रुपयाने चाळीतला जुना कांदा, उन्हाळ कांदा हा गेलेला आहे. लाल नवीन कांदा आहे पुढे, पण तो थोडा वेळ लागतो. दुसरीकडे जाऊयात आपण. 1450 रुपये गोल्टी चालू आहे. लाल नवीन कांद्याकडे जाऊयात, कारण इथं जुनाच कांद्याचा लिलाव भरपूर आहेत. कांदे भरपूर खराब झाले असल्यामुळे जुन्या कांद्याला सध्या मार्केट जास्त पाहायला मिळत नाही. 2000 रुपयाच्या आसपासच मार्केट आहे, कारण त्याची पत्ती गेलेली आहे, कांदा काळा पडलेला आहे, त्यामुळे त्याला सध्या गिराईक सुद्धा कमीच पाहायला मिळते. बघूयात लाल नवीन कांदा आणखीन. हो, 10ला सुरू होतो अशोक, 10 वाजता सुरू होतो लिलाव. माशाकर यांचा लिलाव थोडा उशिरा असतो. आपण लाईव्ह व्हिडिओ हा 10:30 वाजेपर्यंत दाखवत असतो.
रणजित दाखवला आपण जुना कांदा, बघू शकता आणखीन. अभिजित गुड मॉर्निंग. जगदीश आज 200 गाडी आवक आहे, त्यामध्ये 50 ते 60 गाडी ही नवीन कांद्याची आहे, कारण लाल नवीन कांद्याची आवक हळूहळू वाढत आहे. बघूयात आपण आणखीन नवीन कांद्याचा लिलाव इथं आहे सुरू आणि वकल सुद्धा हळूहळू लाल नवीन कांद्याचे मोठे येत आहेत. अशोक धन्यवाद. 1500 रुपये गोल्टी चालू आहे. त्यानंतर मोठा कांदा आहे तर त्याचा सुद्धा लिलाव बघूयात. 19 रुपये गोल्टी चालू आहे. 19.5 रुपये, 2050 रुपये गोल्टी साईज कांदा आहे, बघू शकता. 2075 रुपयांनी गेलेला आहे. बघूयात हा मोठा कांदा का रेट जातो. मारुती बिराजदार माहीत नाही बघा, सॉरी जगदीश. आपण नक्की पाहण्याचा प्रयत्न करूयात कुठे आहे त्यांचा लिलाव. 2500 रुपयाने गेलेला आहे. कांदा एरवरचा आहे, साईज जास्त मोठी नाही, मीडियमच साईज कांदा आहे. जास्त मोठ्या प्रमाणात कांदा सध्या मार्केटमध्ये येत नाही. जो येतोय मोठा आहे त्याला एक दोन लॉट हे येत आहेत, जास्त प्रमाणात नाहीत. 2000 रुपये गोल्टी ही गेलेली आहे. पुन्हा आणखीन हे पण गोल्टीचं आहे, थोडे मिडियम आहे, बघूयात का रेट जाते. त्यानंतर इथं मोठा साईज कांदा दिसतोय, का रेट जाते हे सुद्धा बघूयात. हिरा ट्रेडर्स यांचा आहे लिलाव चालू, पण तिथं जुन्या कांदा लिलाव दिसतोय तरी जाण्याचा प्रयत्न करूयात आपण आणखीन. 1600 रुपये लहान गोल्टी चालू आहे. युवराज धुमाळ नक्की प्रयत्न करूयात आपण हिरा ट्रेडर्स यांच्याकडे जाण्याचा. दद्दू भोसले यांचा आवक कुठं असते माहिती नाही, असतो त्यांच्याकडे आवक, पण कुठं कांदा पडतो माहिती नाही. 1100 रुपये लहान 15-20 mm म्हणजे चिंगडी म्हटलं तरी चालेल. 1300 रुपयाने गेलेला आहे. बघूयात हा मोठा साईज कांदा का रेट जातोय. भीमाशंकर मारुती बिराजदार यांचा माहिती नाही, यांचंच नाव माहिती नाही मला. 2000 रुपये चालू आहे. गहूस यांचा दाखवला आहे सुरुवातीला. 23.25, 24 रुपये चालू आहे. 24 रुपयाने गेलेला आहे. कांदा येलोरचा आहे, साईज मिडियमच आहे. सध्या तरी जास्त मोठ्या प्रमाणात कांदा मोठा नाही, त्यामुळे सध्या मार्केट कमीच मिळतंय. पण जोपर्यंत पुढे आहेत मोठे कांदे जाऊ शकतात बरं का जास्त.
चॅनल
Solapur Kanda market search करा. 22.5 रुपये चालू आहे.
थोडं पाठीमाग सरका सरका हो दादा.
1700 रुपये गोल्टी चालू आहे. 1800 रुपयेवरती गेलेले आहे. गुड मॉर्निंग ब्रो, तुम्हाला पण. विजय बनसोडे. ओके, 4 नंबर शेलारमध्ये असतो का? ओके, 1900 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. ओके, जाऊयात मित्रांनो दुसऱ्या आडतीवाल्याकडे. आपण यांच्यापाशी भरपूर वेळ थांबलेलो आहोत. जाऊयात पुढे आपण आता, कारण बराच वेळ इथं थांबलेलो आहोत.
ओ गुरु,
हिरा ट्रेडर्स यांचा बघायचा होता आपल्याला. बघायचं हिरा ट्रेडर्स यांच्याकडे पण.
1700 बोय, 1700 बोय, 1800 बोय.
नवीन कांदाच पाहतोय आपण, पण सध्या जुना कांदा आहे. नवीन कांदा भरपूर बघितलेला आहे. 2000 रुपये चालू आहे. जुना कांदा आहे, मीडियम साईज आहे, मोठा नाही कांदा. हो, ते मोठा काय गेला? हो, 25 रुपये, 26 रुपये हायस्ट गेला. 25, 26.
हा, 1000 बोय, 1000 बोय, 11, 12.
सरका जरा.
12.5.
नाही नो, 2000 रुपयाने हा गेला आहे. सुमित चौगुले, आज आवक आहे 200 गाडी. आणि तो पलीकडे दिसतो ते उभारलेले.
हा 2000ने गेलेला आहे आणि जो पुढे दिसतो ना तो पोत्यामधला तो 2500 रुपयाने गेलेला आहे. जुनी आवक 150, 135 ते 140 गाडी असू शकते जुना कांदा. आणि नवीन कांदा 50 ते 60 गाडी हे असू शकते बरं का, अंदाज आहे, कारण लाल कांद्याची आवक ही हळूहळू वाढत आहे. आणि सध्या चाळीतला कांदा हा खराब होत असल्यामुळे शेतकरी संपवण्याच्या मार्गावरती आहेत. आणि 2000 रुपये चालू आहे कदमांना. पाहुणे या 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 पुढे या. 1.75 रुपये चालू आहे, 22 रुपये गेला आहे. कांदा मोठा आहे आणि जुना आहे कांदा. विजय बनसोडे जुना कांदा आहे. कोण म्हणतो होतं कदमांनाचा लिलाव बघायचा? कदमांनाचा आहेत का लाईव्हला ते? ओके, जाऊयात आपण आणखीन पुढे लाल नवीन कांद्याचा लिलाव बघूयात, कारण चाळीतले सुद्धा शेतकरी कंटिन्यू आहे, कंटिन्यू आहे, कंटिन्यू आहे. चला दादा, एकूण किती दिवस राहील सांगू शकत नाही, पण जोपर्यंत निर्यात सुरू आहे तोपर्यंत मात्र ते जे असू शकते. त्याच्यानंतर काय होईल मी सुद्धा सांगू शकत नाही, देव सुद्धा सांगू शकत नाही ना कोणीही सांगू शकत नाही बरं का. पण आहे सध्या तेजी आहे असं म्हटलं तरी चालेल.
1000 रुपये,
1000 रुपये गरवा कांद्याची चिंगडी आहे. बघूयात, हा लाल कांदा आहे,
14.5, 15, 16, 17, 18, 2000, 2000, 2000 वगैरे यायचे.
2000 रुपयाने गेलेला आहे कांदा. साईज थोडी मिडियम आहे आणि एरोडचा कांदा आहे, 2000 रुपयाने गेलेला आहे. बघूयात, उन्हाळा कांदा आज जास्तीत जास्त 24, 25, 26 रुपयापर्यंत गेला आहे हायेस्ट मार्केटवर का. जास्त वकल आता सध्या खराब कांदे येत असल्यामुळे कमीने जात असताना पाहायला मिळतात, कारण काजळे आले कांदे आहेत आणि खराब होत असल्यामुळे त्याला सध्या मार्केट कमीच पाहायला मिळते. आणि जो नवीन कांदा आहे तो 25-26 रुपयापर्यंत गेलेला आहे, पण कांदे ते मिडियम होते. इथं मोठे कांद्याचा आपण थोड्या वेळानंतर नक्की एक व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करूयात आणि लाईव्ह जे आहे ते बंद करूयात. थोड्या वेळानंतर आपण नक्की एक व्हिडिओ घेऊन येऊयात. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. जय जवान, जय किसान.